आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाकडून जाती आणि अस्पृश्यतेचे मानसशास्त्र या विषयावर सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता विद्यापीठ दीक्षांत सभागृह महाराजबाग इथं व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले असून डॉक्टर यशपाल जोगदंड हे प्रमुख व्याख्याते आहेत. अध्यक्षस्थानी प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, तर प्रकुलसचिव डॉक्टर संजय दुधे यांची विशेष तर डॉक्टर राजीव हिसे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या व्याख्यानमालेचे आयोजन विभाग प्रमुख डॉक्टर अविनाश फुलझेले यांनी केले आहे. हवाई दलाचे प्रमुख म्हणून एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती झाली आहे. सिंग हे सध्या हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कार्यरत आहेत. येत्या तीस तारखेला सिंग हे विद्यमान air chief marshal Vivek Chaudhary यांच्याकडून हवाई दल प्रमुख म्हणून पदभार स्वीकारतील. सिंग यांनी त्यांच्या चाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेत विविध कमांडसाठी निर्देशक तसंच परदेशी नियुक्तींसाठी काम केलं आहे. त्यांनी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, संरक्षण सेवा कर्मचारी महाविद्यालय आणि राष्ट्रीय संरक्षण महाविद्यालयातून शिक्षण घेतलं असून त्यांना पाच हजार तासांपेक्षा जास्त उड्डाणांचा अनुभव आहे. शेतकरी आत्महत्या हा एक गुंतागुंतीचा विषय असून शेतकऱ्यांनी आत्महत्या न करण्यासाठी शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन करावं एवढा मोठा नाही, असं वक्तव्य प्रसिद्ध अभिनेते तथा पाणी फाउंडेशनचे संस्थापक आमिर खान यांनी केलं. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात तीन दिवसीय शिवार फेरीचे आयोजन करण्यात आलं आहे. आज शिवार फेरीच्या दुसऱ्या दिवशी आमिर खान यांनी विद्यापीठाला भेट दिली असता ते माध्यमांशी बोलत होते. या दरम्यान आमिर खान यांनी विद्यापीठानं तयार केलेल्या वाण आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती समजून घेतली. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावला गेल्यास यावर आळा घालता येऊ शकतो, असंही आमिर खान म्हणाले. राज्यातल्या खासगी विनाअनुदानित आयुर्वेद, होमिओपॅथ तसंच युनानी पद पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयात संस्थात्मक कोट्यातून प्रवेश घेणाऱ्या उमेदवारांकडून पाचपट शैक्षणिक शुल्क आकारण्याचा निर्णय सरकारनं तात्काळ स्थगित करावा, अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे विद्यार्थी पालकांवर पंधरा लाख रुपयांचा अतिरिक्त शुल्काचा भार पडला आहे. संस्थांना होणाऱ्या लाभाची ही रक्कम सुमारे एकशे पासष्ट कोटी रुपये एवढी आहे. हा निर्णय तात्काळ स्थगित करून याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.